भरभर वर्गावरी मग जायचे. मधल्या सुट्टीतली ती मस्ती मज्जा, टन टन घंटेवरच्या त्या माकड उड्या.
Water bottle, it is very useful. Can you lend me your notebook? Sure, here it is.
May I have some water, please? I am Good to eat, but he ate quite a few. Munch, munch, munch. The hair is now too full. How pity.
And evening and night, we are always at work.
Hands come forward and tell what you do. We lift, we hold, we carry, we push, we pull, we put. 100 things we make. We two are a clever pair. There's nothing that we can't do.
Feet come forward and tell what you do. We walk, we run, we tap, we dance, we skip and jump, we forward, we turn about and just stand in stop.
Eyes, ear, nose, what about you?
We open.
Now we have no energy. What give you energy? Food? Could it be?
Could it be? Could it be?
Is it the belly? Yes, of course. The belly digests food and sends the energy to all of you. Do you understand it now? Yes, yes. Now we know. This belly does lot of work.
Work, work in the morning, in the evening, we are always at work. Thank you.
I am student of second year.
छान. हा, विसरलो.
काय झालं? I like running. I have a red pen, two blue pencils and orange sharpeners. I have a red pen too. I can draw a heart. I can read a few English words. I can sing a song. I can swim.
तो सातबारा तुम्हाला कसा मिळवायचा, कुठून मिळवायचा, काय करायचं, फक्त शासनाला दाखवायला आपल्याला सातबारा पाहिजे. ही जागा तुमची आहे म्हणलं तुम्हाला ठेवायची तर जागा
नंतर फोटो पण घ्या.
नाही.
89ची आपलं मंडळ झाले आता 2022ला रजिस्टर. तर ते म्हणले आता 1989ची जागा आहे,
कल कोई मुझको याद करे.
ते मंडळ आता तुमची जागा 1989चं, तुमचं मंडळ आता रजिस्टर झाले, याच्यात तफावत आहे, याच्यात तुम्हाला लेटर देता येणार नाही. मग आम्ही तिथला एक वकील पकडला.
याच्यात मार्ग काय?
वकील पकडला, त्या वकिलांनी आमच्याकडे पण 25,000 रुपये मागितले का ट्रान्सफर करून द्यायला. तर म्हणलं मग तिकडे पैसे घालवण्यापेक्षा म्हणलं आपला गट शिक्षण अधिकारी, गट विकास अधिकारी यांच्या थ्रू होतं का, त्यांना पण लेटर दिलं. पंचायत समितीला आपण जाऊन स्वतः जुन्नरला लेटर दिलं, सगळे प्रस्ताव दिले सगळीकडे आम्ही. त्याला म्हणलं आपले 2 रुपये आता कसे होते, पैसे कुठंच नव्हते कोणाकडे. बॉडी रजिस्टर करायला 25,000 वर्गणीतूनच तयार करून घेतले.
तुम्ही एक मला अर्ज द्या व्यवस्थापन समितीचा. तुम्ही तयारच नाही 2 गुंठे जागा द्यायला.
हा, पण मला काय माहिती जिल्हा परिषदेची आठ किती येईल, किती गुंठ्याची आठ?
तुम्ही मला अर्ज द्या. आमची उद्या सोमवारी मीटिंग आहे. सोमवारी meeting गेला, याला उपयोग नाही काही. पाठपुरावा केल्याशिवाय काहीच होत नाही.
आम्ही ना एक अर्ज देऊन टाकायचा. मिनिमम किती लागते जिल्हा परिषद वर्ग करायला? तेवढंच कमी कमी.
भरपूर झालं 3 गुंठा.
नाही, तीन नाही, मी त्याच्यापेक्षा कमी असेल प्रमाण तर कमी प्रमाण.
3 गुंठा देऊन टाका, वापरायची तुम्हीच, नाही तर कुठे काय शाळा घेऊन जाणार.
नाही नाही, त्याचं
त्यांना तुमची हे करून द्यायचं, वर्ग करून द्यायची आणि ती तुम्हीच वापरणार आहे का?
तुम्ही वापरणार, कोण वापरणार?
चला, 3 गुंठ्याचा आहे अर्ज तयार करून देऊ आपण.
लिगली हे व्हायला बाकी काय. म्हणजे डॉक्युमेंटरी दाखवायचं आपल्याला.
आपल्याला दाखवता येतं झेडपीच्या नावाने एवढं दाखवायचं फक्त, बाकी आहे हे आपणच वापरतो.
आता तुम्हाला शालेय व्यवस्थापनचा अर्ज लागेल ना?
शालेय व्यवस्थापन समिती meeting आणि जागा कोणत्या नावावर आहे त्यांची मिळते.
आणि
हा, दादा, वडिलांचं ते मंडळ आहे.
मंडळ आहे ना
आम्ही द्यायला तयार आहोत.
नाही, मंडळाची ते ना आता
दादा.
Notebook. Sure, here it is. Can I have some water, please? I am thirsty.
So here it is. Thank you.
Buldhana. Hyderabad. Mumbai. हल्ली भाजीपाला पिकविण्यासाठी भरपूर प्रमाणात रासायनिक खते व औषधांचा वापर केला जातो. त्याचे आरोग्यावर दूरगामी परिणाम होतात. हे टाळायचे असेल तर सेंद्रिय शेतीला पर्याय नाही. आज मानवी आरोग्याला आवश्यक असणारी प्रत्येक गोष्ट विषयुक्त बनली आहे. विषमुक्त अन्न पाहायलाही मिळत नाही. त्यामुळे दिवसेंदिवस आजार वाढू लागले आहेत. ही परिस्थिती बदलण्यासाठी व नवीन पिढीने सेंद्रिय शेतीकडे वळण्यासाठी येणाऱ्या नवीन शैक्षणिक धोरणात शेतीविषयक म्हणजेच कृषीविषयक अभ्यास इयत्ता पहिली ते 12वीच्या अभ्यासक्रमात समाविष्ट केला आहे. लहान वयापासूनच अशा समस्यांची जाण होणे ही गरजेची बाब आहे. आमच्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या मधल्या सुट्टीत सुट्टीच्या दिवशी कुदळ फावडा हातात घेऊन स्वतःच्या श्रमाने, कष्टाने ही बाग सानिध्यात शिकणारी ही मुले सतत आनंदी आणि उत्साही आहेत. परसबाग या उपक्रमाच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांमध्ये निसर्गप्रेमाचे संस्कार रुजवण्यात मदत झाली आहे. आईवडिलांच्या कष्टाची जाणीव विद्यार्थ्यांना झाली आहे.
Hands come forward and tails. What you do?
We lift, we hold, we carry, we push, we pull, we put. 100 things we make. We two are a clever pair. There's nothing that we can't do.
Feet come forward and tails. What you do? We walk, we run, we tap, We dance, we skip and jump, and we hop, we turn about and just standing stop.
How is your nose? What about you?
And what about your mouth?
Oh, you know, I open, I shut, and smile. I speak, I eat, I drink, I sip, I shut, I chew and bite, but do get any of the food. It is good to this lazy belly. The belly doesn't do get any work.
That's right. The belly doesn't do get any work. That's not right. That's wrong. I do a lot of work, but he goes on inside me. You can't see, but I do a work.
The only work you do is to grab.
You, we won't get any food now.
Tigers, I like G channel. I like running. I have a red pen, two blue pencils and orange sharpeners. I have a red pen too. I can draw a heart. I can read a few English words. I can sing a song. I can swim. Every day I brush my teeth, take a bath, read for some time and play for some time. Thank you.